नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ज्ञानधारावर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC Bharti दोन हजार पंचवीस साठीचे महत्त्वाचे तीस प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. या सर्व प्रश्नाचं पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला अगदी मोफत या ठिकाणी डाउनलोड करायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण GMC भरतीसाठी जी आपण सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे आपण सा जी के जी एसचे जे प्रश्न उत्तरे आहेत ते आपण अगदी वन लाईनर स्वरूपामध्ये या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे आपला की भारतात मंत्रिमंडळ राज्याच्या डॅशला जबाबदार असते. नांदेड GMC मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. तर बघा, फक्त विधानसभेला या ठिकाणी जबाबदार असते अशा पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर होतं. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे आपला, महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील प्रमुख सिंचन प्रकल्प कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे जायकवाडी धरण. हा जो काही सिंचन प्रकल्प आहे तो महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील महत्त्वाचा सिंचन प्रकल्प किंवा प्रमुख सिंचन प्रकल्प म्हणून याला पाहिलं जातं. सोबतच जायकवाडी प्रकल्प जो आहे याला बहुउद्देशीय प्रकल्प म्हणून पण ओळखलं जातं. ठीक आहे. जायकवाडी धरणामध्ये साठलेल्या जलाशयास आपण नाथसागर म्हणून पण या ठिकाणी ओळखत असतो. तर हे याच्यावर पण बरेचसे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. बऱ्याच परीक्षांमध्ये या ठिकाणी ग्रुप डीच्या परीक्षांमध्ये हे प्रश्न विचारण्यात आलेत. जायकवाडी धरणामध्ये साठलेले जलाशयास काय म्हणतात? तर नाथसागर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. ठीक आहे. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? तर गोदावरी नदीवर हे जे धरण आहे ते स्थित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पैठण तालुक्यामध्ये हे धरण असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे. महत्त्वाचं आहे, नोट करून ठेवा, परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जाण्याची शक्यता आहे. एकूणच तुम्हाला सेम प्रश्न विचारला जाणार नाही, परंतु त्याच्या रिलेटेड दुसरा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. जसं तुम्ही या ठिकाणी तयारी करताय Miraj GMC साठी, तर तुम्हाला कृष्णा नदीवर असलेल्या धरणांच्या बाबतीत प्रश्न विचारला जाऊ शकतो. कृष्णा नदीची लांबी तुम्हाला या ठिकाणी विचारली जाऊ शकते, कारण मिरजमधून वाहणारी सर्वात मोठ्या नद्यापैकी एक नदी असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, कोणती नदी महाराष्ट्राच्या मध्य दख्खनच्या पठारावरून वाहून बंगालच्या उपसागरामध्ये मिसळते? तर बघा, नांदेड जीएमसीचाच प्रश्न आहे. गोदावरी नदी जी आहे महाराष्ट्राच्या मध्य दख्खनच्या पठारामधून वाहून बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी मिसळते, आपल्याला माहिती आहे. राजमहेंद्रीजवळ आता ही जी नदी आहे बंगालच्या उपसागरामध्ये मिसळत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक चौथा असणार आहे आपला, भारताच्या स्वतंत्र लढ्यातील एक महत्त्वाचा करार एकोणीसशे बत्तीस जो पुणे करार म्हणून ओळखला जातो, तर डॉक्टर बी आर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला होता. त्यात विशेषतः काय नमूद केले होते? नांदेड जीएमसीला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर बघा, याच्यामध्ये काय विशेषतः मुख्यतः याच्यामध्ये नमूद केलेलं होतं, तर दलितांसाठी राखीव जागांसह संयुक्त मतदारसंघ या करारामध्ये विशेषतः नमूद करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, तर महात्मा गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये हा करार झालेला आहे. कधी झालेला आहे? तर एकोणीसशे बत्तीस मध्ये झालेला आहे. कुठे झालेला आहे हा पण प्रश्न येतो, तर पुणे या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, पुण्यामध्ये येरवडा कारागृहामध्ये, येरवडा कारागृहामध्ये हा जो करार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच आहे आपला, पुणे आणि नागपूर सारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरांसाठी कोणते नागरी आधारी संरचनांचे आव्हान सर्वात महत्त्वाचं आहे? तर बघा हा नांदेड जीएमसीचा प्रश्न होता. नांदेड जीएमसीचा जर विचार केला तर मुख्यतः नागपूर जिल्ह्याविषयी बरेचसे प्रश्न नांदेड जीएमसी परीक्षांमध्ये विचारण्यात आले होते. तर त्या अनुषंगाने हा पण प्रश्न आपल्याला महत्त्वाचा ठरतो, तितकाच महत्त्वाचा आहे. बघा उत्तर आहे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, सांडपाणी आणि सार्वजनिक वाहतुकीचे नियोजन मुख्यतः महत्त्वाचे आव्हान या ठिकाणी या दोन शहरामध्ये ठरत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न सहाव्या क्रमांकाचा आहे, भारत सरकारने घोषित केलेले स्वच्छ जल वर्ष कोणते आहे? तर भारत सरकारकडून दोन हजार तीन हे जे वर्ष आहे स्वच्छ जल वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत. आता बघा तुम्हाला दिनविशेष या ठिकाणी प्रत्येक महिन्याचे पाहून जायचं आहे. ठीक आहे, अजून तुमची परीक्षा लांब आहे, अजून तारीख आलेली नाही परीक्षेची तुमच्या Miraj GMC आणि मुंबई GMC वाल्यांसाठी. तर बघा तुम्हाला ज्या महिन्यामध्ये परीक्षा आहे त्या महिन तो महिना आणि त्याच्या अगोदरचा एक महिना संपूर्ण दिनविशेष तुम्हाला या ठिकाणी पाठच करून जायचे, कारण त्याच्यामध्ये एखादा प्रश्न तरी तुम्हाला विचारला जातोच. प्रश्न आपला पुढचा असणार आहे सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, दर्पणकार म्हणून कोणाला ओळखले जाते? ठीक आहे, दर्पणकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार म्हणून ओळखले जातं. मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, महाराष्ट्रातील वृत्तपत्राचे जनक म, म कोण असाही प्रश्न येतो, तर बाळशास्त्री जांभेकर हे त्याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे आपला, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. या शेकरू या राज्य प्राण्यासाठी महाराष्ट्रामध्ये राखीव राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्याचं राखीव या ठिकाणी अभयारण्य ठेवण्यात आलेलं आहे, त्याचं नाव आहे भीमाशंकर अभयारण्य. भीमाशंकर अभयारण्य हे कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, भीमाशंकर या ठिकाणी. तर शेकरू या प्राण्यासाठी, राज्य प्राण्यासाठी भीमाशंकर अभयारण्य हे राखीव अभयारण्य ठेवण्यात आलेलं. सर्वाधिक प्रमाणात शेकरू त्या ठिकाणी आढळून येतात. ठीक आहे, पुणे जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य स्थित आहे. त्यानंतर प्रश्न नववा आहे आपला, महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर लोणार हे सरोवर महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. चिल्का सरोवरावर पण बरेच प्रश्न येतात. ठीक आहे, हे पण तुम्हाला बघून जायचं आहे.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहावा आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर सावंतवाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ग्रामसेवक हाच ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून या ठिकाणी कार्य पाहत असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा आहे, जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे? तर वॉशिंग्टन या ठिकाणी जागतिक बँकेचं मुख्यालय असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, जागतिक बँकेचं किंवा वर्ल्ड बँक पण म्हणून त्याला आपण ओळखतो. ठीक आहे. प्रश्न पुढचा आहे, हू वेअर the Shudras हा जो काही साहित्यिक आहे, हा जो काही ग्रंथ आहे तो कोणी लिहिलेला आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras हा ग्रंथ लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बरेचसे ग्रंथ लिहिलेले आहेत, त्याच्यापैकी हा एक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत ते पण आपल्याला पाहायचं आहे, कारण या परीक्षेमध्ये नांदेड जी एम सी मध्ये हा प्रश्न आलाय, तर पुढच्या वेळेस जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथावर प्रश्न आला तर तुम्हाला चेंज पण येऊ शकतो, दुसरा ग्रंथ पण विचारला जाऊ शकतो या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा आहे, अलाहाबाद या शहराचे नाव नवीन नाव काय आहे? हे महत्त्वाचं आहे. अलाहाबाद या शहराचं नवीन नाव प्रयागराज आहे. महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याचशा शहरांची नावे या ठिकाणी बदलली आहे, जसं छत्रपती संभाजीनगर असेल, पूर्वीचं नाव औरंगाबाद होतं. त्यानंतर अहमदनगर असेल, जे पूर्वीचं नाव होतं, आता नवीन नाव देण्यात आलेलं आहे अहिल्यानगर असं. त्यानंतर धाराशिव असेल, जुनं नाव आहे उस्मानाबाद. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. याच्यावर एखादा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जुने नाव शहराचे आणि बदललेली नावे जे की लेटेस्टमध्ये झालेल्या गोष्टी आहेत ते आपल्याला बघून जायचे. त्यानंतर बघा प्रश्न पंधरावा आहे, कथक हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर बघा कथक हे केरळ राज्याचं लोकनृत्य असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्राचं लोकनृत्य काय आहे? महाराष्ट्राचं लोकनृत्य काय आहे? कमेंट बॉक्समध्ये सर्वांना सांगायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न सोळावा आहे, मधुमक्षिका पालन केंद्र कुठे आहे? नांदेड जी एम सी मध्ये विचारला गेलेला प्र-, प्रश्न आहे. तर मधुमक्षिका पालन केंद्र महाबळेश्वर या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे. त्यानंतर बघा महाबळेश्वर या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचं आहे आपल्याला, मधुमक्षिका पालन केंद्र महाबळेश्वरला आहेच. तर महाबळेश्वरमध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? तर कृष्णा नदीचा उगम. ठीक आहे. Miraj जी एम सी वाले महत्त्वाचं आहे. ठीक आहे, Miraj जी एम सी वाल्यांसाठी महत्त्वाचा आहे. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो, त्याच्यामुळं तुम्हाला प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा सतरावा प्रश्न आहे आपला, मुंबई व पुणे द्रुतगती महामार्ग कोणत्या पर्वताच्या खिंडीमधून जातो? नांदेड जी एम सीचा हा प्रश्न आहे, तर भोर घाटामधून जातो. हा जो काही द्रुतगती महामार्ग आहे पुणे आणि मुंबई, हा भोर घाटामधून जात असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग अगोदर घाटावर प्रश्न तुम्हाला विचारले जायचे. ठीक आहे, पुणे आणि मुंबई या दोन शहरादरम्यान कोणता घाट लागतो अशा पद्धतीचा प्रश्न असायचा, पण त्याला थोडंसं अपग्रेड करून या ठिकाणी विचारण्यात आलं होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आपला अठरावा प्रश्न आहे, नेफ्रॉन कोणत्या खे कोणत्या गळणातून बहुतेक पाणी आणि आवश्यक पोषक तत्वे तत्वे पुन्हा शोषून घेतो? ठीक आहे, नेफ्रॉन जो आहे हा जो आहे समीप संवलित नलिकामधून या ठिकाणी पाणी आणि आवश्यक पोषक तत्वे जी आहेत ती शोषून घेत असतो. नांदेड जी एम सी मध्येच हा पण प्रश्न विचारण्यात आला आहे. विज्ञानवर पण तुम्हाला या ठिकाणी भर द्यायचा आहे, एक दोन प्रश्न विज्ञानवर पण विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा एकोणीसावा प्रश्न आहे, अजिंठा लेणी डॅश प्रसिद्ध आहे. तर बौद्ध लेणे आणि भित्तिचित्रे अजिंठा लेण्यामधील प्रसिद्ध आहेत. नांदेड जी एम सीचा प्रश्न आहे. जे काही योग्य पर्याय होता बौद्ध लेणे आणि भित्तिचित्रे या ठिकाणी अजिंठा लेण्यामधील प्रसिद्ध असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची आहे की भारताची पर्यटन राजधानी कोणती आहे किंवा महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे, तर छत्रपती संभाजीनगर ही महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. ठीक आहे, प्रश्न वीसवा आहे, महाराष्ट्र पंचायत राज व्यवस्थेत तीन स्तर कोणते आहेत? नांदेड जी एम सीचा प्रश्न आहे. तर बघा पहिला स्तर आहे ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समिती आणि तिसरा स्तर आहे जिल्हा परिषद. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूणच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्था स्थापन केली गेलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसं की पंचायत समितींच्या निवडणुका चालू आहेत, तर त्या धर्तीवर एखादा प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीचा पण विचारला जाऊ शकतो. आणि जर नांदेड जी एम सी मध्ये तुम्हाला पंचायत राज व्यवस्थेवर प्रश्न विचारला गेलाय तर नक्कीच आणखीन बरेचसे प्रश्न तुम्हाला इथून पुढे विचारले जाण्याची शक्यता आहे, ते पण आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये या ठिकाणी कव्हर करूयात. त्यानंतर बघा एकविसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नगरपालिका प्रशासन डॅशद्वारे प्रकाशित केले जाते. तर बघा योग्य उत्तर आहे राज्य विधिमंडळाच्या अंतर्गत महानगरपालिकाद्वारे प्रकाशित केले जात असतात. नांदेड जी एम सी मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारतीय न्यायिक पुनरावलोकन ही अशी शक्ती आहे जी सर्वोच्च न्यायालयाला डॅश परवानगी देते. तर बघा घटनात्मक वैधतेसाठी कायदे करणे आणि शासकीय कृती तपासण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयाला देत असते. नांदेड जी एम सी मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे.
त्यानंतर प्रश्न तेवीस आहे, कोणती संस्था ही भारतातील संविधानिक संस्था आहे? नांदेड जीएमसीचा प्रश्न आहे. ठीक आहे, नांदेड जीएमसीचा प्रश्न आहे. तर भारतीय निवडणूक आयोग ही संविधानिक संस्था आहे. भारतीय निवडणूक आयोगाचं कार्य काय आहे? तर लोकसभेच्या निवडणुका पार पाडणं, राष्ट्रपतींच्या निवडणुका पार पार पाडणं. ठीक आहे, मग भारतीय निवडणूक आयोगाचे या ठिकाणी आयुक्त कोण आहेत ते आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर महाराष्ट्र निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण आहेत ते विचारलं जातं तुम्हाला. ठीक आहे, आयुक्तांवर पण बरेचसे प्रश्न विचारले जात असतात. त्यानंतर प्रश्न चोवीसवा आहे, खालीलपैकी कोणते विधान ब्रिटिश वसाहतवादी शासनात महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचे सर्वोत्तम वर्णन करते? दिलेल्या पर्यायापैकी जो योग्य पर्याय होता ते ते कापसाचे प्रमुख निर्यातदार बनले, परंतु उच्च महसुलामुळे लहान शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागला. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोणत्या संवैधानिक अनुसूचीमध्ये संघ राज्य आणि समवर्ती विधानसभेतील विषयाची सूची आहे? तर बघा नांदेड जीएमसीचा प्रश्न आहे, तर सातवी अनुसूची जी आहे त्यामध्ये संघ राज्य आणि समवर्ती सूची विधानसभा विषयाची या ठिकाणी सूची असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, योग्य उत्तर आहे सातव्या अनुसूचीमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची स्वतःची निवडून आलेली विधानसभा आहे? नांदेड जीएमसीचा प्रश्न आहे. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची स्वतःची या ठिकाणी विधानसभा असलेली पाहायला मिळते, निवडून आलेली विधानसभा असलेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, नांदेड जीएमसी मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे आपला, भारतीय राज्यघटनेच्या सहाव्या अनुसूचीमध्ये कोणत्या राज्यातील आदिवासी भागांच्या संदर्भात विशेष प्रशासकीय तरतुदी आहेत? योग्य उत्तर आहे आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यांसाठी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, कर्कवृत्त कोणत्या देशातून जात नाही? दिलेल्या पर्यायापैकी योग्य उत्तर होतं नेपाळ या देशामधून कर्कवृत्त जात नाही. त्याच्यानंतर प्रश्न आपला एकोणतीसावा आहे, अन्न आणि कृषी संघटना ज्याला ए एफ ए ओ म्हणून ओळखलं जातं याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर रोम या ठिकाणी आहे, इटली या देशामध्ये. ठीक आहे, योग्य उत्तर आहे रोम, इटली या देशामध्ये. त्यानंतर बघा शेवटचा प्रश्न आहे आपला, ऑलिम्पिक इतिहासात सर्वाधिक सुवर्णपदके कोणाकडे आहेत? तर योग्य उत्तर आहे लारिसा लॅटिनिना हिच्याकडे ऑलिम्पिक इतिहासामधील सर्वाधिक सुवर्णपदके असलेली आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, आणि आजचा आपला एकतीसावा प्रश्न आहे ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, मीराबाई चानू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर प्रश्न असा आहे, मीराबाई चानू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तुम्हाला ही उत्तर माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो इथे आपले आजचे तीस प्रश्न संपलेले आहेत.
याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मोफतमध्ये डाउनलोड करायला मिळेल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, फ्रीमध्ये अगदी आपण पी डी एफ जे आहे उपलब्ध करून देत आहोत. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत जो जी एम सी भरतीची तयारी करतोय, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर चॅनलवर नवीन आला असाल, कारण जी एम सी भरतीविषयक सर्व माहिती जी के आणि जी एसचे वन लाईनर प्रश्न उत्तरे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.